गणेश चतुर्थीला काही दिवसच शिल्लक आहेत, त्यामुळे आज मी तुम्हाला अतिशय साध्या सोप्या पद्धतीने चुरमा लाडू कसे बनवायचे ते दाखवणार आहे. या लाडूमध्ये आपण अजिबात साखरेचा वापर केलेला नाही, झटपट तयार होतात आणि तितके चविष्ट देखील लागतात. हे लाडू रवाळ होण्यासाठी एक खास तुम्हाला टिपसुद्धा मी देणार आहे. शेवटचा लाडू देखील सहज रीतीने कसा वळता येईल याची साधी सोपी आणि अचूक पद्धत आणि प्रमाण तुम्हाला मी सांगणार आहे. चला तर मग लगेचच पाहूया एकवीस लाडूंच्या अचूक प्रमाणात सोप्या पद्धतीने रवाळ दाणेदार चुरमा लाडू कसे बनवायचे. नमस्कार, मी प्रेषिता, Preshita's Kitchen मध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. चुरमा लाडू बनवण्यासाठी सर्वात आधी आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. तर मेजरमेंट कपचा दीड कप भरून इथे मी गव्हाचं पीठ घेणार आहे. चुरमा लाडूसाठी खरं तर जाडसर पीठ लागतं, पण इथे मी चपातीसाठी जे पीठ वापरतो तेच वापरलं आहे. परंतु तसं जाडसर पीठ उपलब्ध नसल्यामुळे आपल्याला ह्यामध्ये अर्धा कप भरून बारीक रवा घालायचा आहे, म्हणजे छान दाणेदार लाडूला टेक्स्चर येतं. मी मेजरमेंट कपाचा एक कपाचा वापर करून सर्व मापं मोजून घेणार आहे. त्याचे बरोबर एकवीस लाडू तयार होतात. आता हे गव्हाचं पीठ आणि रवा आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे आणि यामध्ये किंचित चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. लाडू जरी बनवत असलो तरी गोडाच्या पदार्थात मीठ घातल्यामुळे त्याची चव दुपटीने वाढली जाते. आता यामध्ये आपल्याला मोहन घालायचं आहे. तर मोहन किती घालायचं त्याचं प्रमाणसुद्धा अचूक पाहिजे. तर तीन टेबलस्पून म्हणजे तीन मोठे चमचे एवढं आपल्याला मोहन घालायचं आहे. इथे मी साजूक तूप घातलं आहे. तूप कुठेही विरघळवून घेतलं नाही, जे घट्टसर तूप असतं त्याचाच आपल्याला वापर करायचा आहे. आणि हे साजूक तूप आपल्याला या पिठामध्ये व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे. पिठाच्या प्रत्येक कणाला लागलं गेलं पाहिजे अशा रीतीने आपल्याला चांगलं मळून घ्यायचं आहे. साजूक तूप एकदा पिठाला असं चोळून झालं की अशी हाताची मूठ करून बघायची, व्यवस्थित बनते म्हणजे अचूक प्रमाण मोहनचं झालं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि पिठाचा घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. जसं पुरी बनवताना आपण कणिक मळतो अगदी त्याच पद्धतीने घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. पाण्याऐवजी काही लोक दूधसुद्धा वापरतात, पण जर दूध तुम्ही इथे वापरलं तर हे लाडू फार दिवस टिकत नाही, फक्त पाच ते सहा दिवस टिकतात. पण पाण्याचा वापर केल्यामुळे लाडू अगदी महिनाभर खराब होत नाहीत. इथे बघू शकता थोड्या थोड्या पाण्याचा वापर करून मी घट्ट असा पिठाचा गोळा मळून घेतला आहे. आता लगेचच ह्याचे आपल्याला मुटके करायचे आहेत. तर यामधला थोडासा पिठाचा छोटा गोळा मी काढून घेणार आहे आणि थोडासा लांबट आकार द्यायचा आणि आपली ही जी चार बोटं आहेत ती यामध्ये अशी रुतवायची, म्हणजे असा खड्डा पडेल. अशा पद्धतीने मुटके तळले की ते आतपर्यंत तळले जातात, पीठ अजिबात कच्चं राहत नाही. त्यामुळे अशा पद्धतीने आपल्याला मुटके करून घ्यायचे आहे.
थोडा लांबट आकाराचा गोळा बनवायचा आणि चारी बोटं यामध्ये अशी रुतवायची आहेत. इथे मी मळलेल्या पिठाचे छोटे छोटे मुटके करून घेतले आहेत. आता लगेचच ते आपण तळून घेऊया. तळण्यासाठी कढई गॅसवर मी गरम करत ठेवली आहे. त्यामध्ये मेजरमेंट कपाचा अर्धा कप भरून साजूक तूप घालायचं आहे. नैवेद्यासाठी दाखवायचे आहेत लाडू, त्यामुळे मी साजूक तुपाचा वापर केला आहे. तुम्हाला जर तेलामध्ये तळायचे असतील तर तसे सुद्धा तळू शकता, फक्त साजूक तुपाचा जरा जास्त चांगला स्वाद येतो. तूप आपल्याला हलकं गरम करून घ्यायचं आहे आणि एकदा थोडंसं गरम झालं की यामध्ये मावतील एवढे मुटके सोडायचे आहेत. फार जास्त कडक तूप करायचं नाही गरम, कारण मग वरून मुटके शिजले जातील, आतून कच्चे राहतील आणि एकदा का हे पीठ कच्चं राहिलं आणि त्याचे लाडू बनवले तर त्याचा स्वाद चांगला लागणार नाही. त्यामुळे आपल्याला व्यवस्थित हे मुटके शिजवून घ्यायचं आहे. थोडासा टाइम लागतो पण आतपर्यंत आपल्याला मुटके शिजवून घ्यायचे आहेत. त्यासाठीच गॅसची आच आपल्याला मंद ठेवायची आहे आणि मंद आचेवर दोन्ही बाजूनी सोनेरी रंग येईपर्यंत हे तळून घ्यायचे आहेत. एका बाजूने हलका सोनेरी रंग आला की मी हे असे उलटवून घेणार आहे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेणार आहे. हे मुटके आरामात तळू द्यायचे, तोपर्यंत तुम्ही किचनमधली दुसरी कामं करू शकता. काही मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता रंग कसा सोनेरी आला आहे. अगदी खमंग खरपूस हे मी तळून घेतले आहेत. असेच तुम्हाला देखील मंद आचेवर तळून घ्यायचे आहेत दोन्ही बाजूनी, म्हणजे ते आतपर्यंत शिजले जातील. आता हे तळलेले मुटके लगेचच आपल्याला एखाद्या झाऱ्यावर काढून पूर्णपणे तूप निथळवून घ्यायचं आहे आणि काढून घ्यायचे आहेत, पूर्णपणे गार करून घ्यायचे आहेत. अशाच पद्धतीने सर्व मुटके उरलेले मी तळून घेणार आहे. इथे मी तळलेले सर्व मुटके पूर्णपणे गार करून घेतले आहेत. अजिबात आपल्याला गरम किंवा कोमट ठेवायचं नाहीत. आतून सुद्धा बघू शकता कसे बिस्किटासारखे खुसखुशीत हे तळले गेले आहेत. आता ह्याचे आपल्याला छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. इथे मी सर्व मुटके असे बारीक बारीक तुकडे करून घेतले आहेत. आता एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि यामध्ये संपूर्ण हे तुकडे घालायचे आहेत. मी मोठं मिक्सरचं भांडं घेतलं आहे, छोटं तुमच्याकडे असेल तर दोन बॅचमध्ये हे मिक्सरला फिरवून घेऊ शकता. आता फक्त मिक्सरचं झाकण लावायचं आणि पल्स मोडवर मिक्सर फक्त चालू बंद करायचा. इथे बघू शकता मी कसा चुरमा करून घेतला आहे. यासाठीच मी तुम्हाला सांगत होते, संपूर्ण गार झाल्याशिवाय हे मिक्सरला वाटून घ्यायचं नाही. थोडं जरी गरम किंवा कोमट असेल तर असा चुरमा दाणेदार तयार होणार नाही, त्याचा लगदा होऊ शकतो. त्यामुळे पूर्ण थंड झाल्यावरच आपल्याला हे मिक्सरला असं फिरवून घ्यायचं आहे. बघू शकता किती सुंदर रवाळ चुरमा तयार झाला आहे. आता जे कढईमध्ये दोन चमचे उरलेलं तूप आहे त्यामध्ये एक कप भरून बारीक चिरलेला गूळ घालायचा आहे. गूळ जितका बारीक चिरता येईल किंवा किसून घेतला तरी देखील चालेल, कारण या गुळाचा आपल्याला पाक कुठेही करायचा नाही, फक्त गूळ वितळवून घ्यायचा आहे. त्यामुळे बारीक चिरलेला गूळ या तुपामध्येच घालायचा. गॅसची आच मंद ठेवायची आणि हा गूळ या तुपामध्ये संपूर्ण विरघळवून घ्यायचा आहे.
लक्षात घ्या, गॅसची आच मंद ठेवायची आहे. मोठी किंवा मध्यम आचेवर तुम्ही केलात तर त्याचा पाक तयार होऊ शकतो. गूळ विरघळला गेला की लगेचच गॅस बंद करायचा आणि लाडू स्वादिष्ट होण्यासाठी यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर घालायची आणि गुळाचे लाडू करतोय त्यामुळे थोडासा जायफळ किसून घालायचा आणि व्यवस्थित हे एकजीव करून घ्यायचं. आता यामध्येच आपण जो तयार केलेला चुरमा आहे तो संपूर्ण घालायचा आहे. चुरम्यावर सुद्धा हे गुळाचं गरम मिश्रण तुम्ही घालू शकता, पण काही वेळ आपल्याला थांबावं लागेल आणि त्यानंतर मिक्स करावं लागेल आणि गरमसुद्धा लागू शकता हाताला, त्यामुळे या गुळामध्येच कढईमध्येच हा चुरमा आपल्याला घालायचा आहे. सोबतच एक मोठा चमचा भरून मी भाजलेली खसखससुद्धा घालणार आहे. तुम्ही वरूनसुद्धा लाडूला खसखस लावू शकता, पण मी ह्याच्यामध्येच मिक्स करणार आहे. आता आपल्याला हा चुरमा या गुळाच्या पाकामध्ये म्हणजे जो वितळवलेला गूळ आहे त्यामध्ये एकजीव करून घ्यायचा आहे. व्यवस्थित असा एकदा एकजीव झाला की हलकासा आपल्याला कोमट करून घ्यायचा आहे, म्हणजे हात लावू शकू इतका कोमट करून घ्यायचा आहे. इथे बघू शकता मिश्रण कोमट झालं आहे. आता लगेचच आपण ह्याचे लाडू वळून घेऊया. त्यासाठी एखादा खोलगट चमचा घ्यायचा, त्यामध्ये लाडूचं मिश्रण भरायचं आणि लगेच लाडू वळून घ्यायचे. अशा पद्धतीने लाडू केले की एकाच आकाराचे लाडू तयार होतात. लाडू सुंदर दिसण्यासाठी वरून एक अर्धा बदामाचा कापसुद्धा मी लावणार आहे. बघू शकता इथे आपला पहिला दाणेदार आणि तितकाच रवाळ असा चुरमा लाडू तयार आहे. अशाच पद्धतीने सर्व लाडू एक एक करून मी करून घेणार आहे. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली, लाडू बनवण्याची पद्धत कशी वाटली, आवडली असेल तर एक लाईक करा, नेहमीप्रमाणे जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. Preshita's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबत असलेलं नोटिफिकेशनच्या बाजूचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व रेसिपी तुम्हाला लगेचच पाहता येतील. शेवटचा लाडू वळेपर्यंत मिश्रण पूर्णपणे गार होतं आणि इथे बघू शकता शेवटचा लाडूसुद्धा किती सहजतेने मी वळून घेत आहे. अजिबात कुठेही कोरडं मिश्रण झालं नाही किंवा लाडू बनवण्यासाठी त्रास होत नाहीये. त्यामुळे मी सांगितलेल्या अचूक प्रमाणात या वर्षीच्या गणपती बाप्पासाठी असे चुरमा लाडू नैवेद्य म्हणून नक्की अर्पण करा. इथे मी सर्व लाडू बनवून घेतले आहेत आणि मी सांगितलेल्या प्रमाणामध्ये तुम्हाला मी एकवीस लाडू बोललेले, पण इथे बावीस लाडू तयार झाले आहेत. बघू शकता किती सुंदर दिसत आहेत आणि चवीला तर इतके अप्रतिम लागतात की तुम्ही पुन्हा पुन्हा कराल. नक्की करून बघा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट भरपूर टिप्स, अचूक प्रमाण आणि एखाद्या नवीन रेसिपीसह. धन्यवाद.